तर मंडळी इकडे बघताय, आईने हा सर्व सामान आणलेला आहे बॅग भरून. आता आपण खोलून बघणार आहोत. अरे तर आईला भेटली नाही ती, आई आली ती भेटलीच नाही आईला. हा
तुम्ही तू पण गेलेलीस गावाला? ते गावच्या जवल्याचा सुगंधच भारी येतो.
हम्म आणि हा मस्तपैकी ना चुलीवर बनवलेला जवळा आहे. सर्व बसलेले तिकडे जेवायला. आखू, दादा, तनू आहे, पप्पा आहेत तिकडे, काकी आहे इकडे, पप्पा आहेत, आई आहे. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आता ना आई गेली होती गावाला, एक दिवसासाठीच गेली होती. तर आता फायनली ती मुंबईमध्ये आलेली आहे आणि गावावरून येताना ना तिने अशा वेगवेगळ्या भेट आणलेल्या आहेत. तर आज आपण सर्व त्या गावच्या भेट ओपन करणार आहोत की बघणार आहोत की त्याच्यामध्ये सर्व काय काय गोष्टी आईने आणलेल्या आहेत त्या. तर मंडळी इकडे बघताय, आईने हा सर्व सामान आणलेला आहे बॅग भरून. आता आपण खोलून बघणार आहोत. आई गेली होती गावाला, तुम्हाला पण माहित आहे, एक दिवसासाठी, आणि आज सकाळी आली आहे. कधी आलेली?
सहा वाजता आले.
सहा वाजता आली ना?
हा.
आम्ही कशी झोपलेलो सहा वाजता. मला वाटलं लेट होईल, म्हणजे लवकर येईल ती तीन ते चार टायमाला, पण लेट सुटली ना गाडी.
हा, गाडी लेट, ट्रॅफिक पण भरपूर होती ना, त्याच्यामुळे मग सहा वाजले.
हा, तर मतदानाला भरपूर गाड्या सुटतात, तर रात्री मला वाटतं एकाच टायमाला सर्व सुटल्या असतील, त्याच्यामुळे भरपूर गर्दी, ट्रॅफिक भेटली.
हो, एकदम जेवण खाऊ रात्री.
तर आता हा सामान आणलाय, बघूया काय काय आणलेलं आहे आईने, खोलून बघूया. म्हणजे गावाला प्रत्येक जण गेला ना की काही ना काही भेटवस्तू आपल्याला येतच असते मुंबईला, भले एक दिवसासाठी गेलो तरी. हे बघा, पहिला काय इकडे, हे काय चहापत्ती दिसते मला तर.
ही आता
हम्म, चहापत्ती आहे. बरं, एवढी कुठे भेटली तुला चहापत्ती?
अरे आजीच्या वाड्याची अर्धी आपली होती.
हम्म, हे बघा,
त्याची पात आहे.
हे सर्व आईने ना जुड्या बांधून आणलेल्या आहेत चहाच्या पातीच्या. आजीच्या वाड्याच्या इथे भरपूर चहापत्ती झालेली. अंगणात पण असते, पण अंगणात आम्ही जवळचे काढत नाही.
अंगणातली पण अर्धी मी आणली.
अंगणातली पण आहे काय?
हा.
बरं, मस्त, कितीतरी आणले. हे कसे आमच्या दर टायमाचा असतो चहामध्ये, आम्हाला म्हणजे लागते चहाची पात, म्हणजे सुगंध छान येतो ना.
हम्म, काळीच्या मध्ये.
भरपूर झाले चहापत्ती.
हो, होती ती म्हणजे आणली.
हम्म, आता होत चालू होईल, म्हणजे पाणी चांगलं दिलं ना तर चहाची पात वगैरे मस्त फुलते. पावसाळ्यात बापरे एवढ्या प्रमाणात होते ना की खाऊन खाऊन थकतो. अर्धी जण घेऊन पण जातात मग. बाकी काय इकडे काय, इकडे पण भेटवस्तू आहे. एवढा भेटला तरी टाइम आहे तुला, कुठे टाइम भेटला?
अरे आपल्या मांडवावर थोड्या भेटल्या ह्या पापडी, आणि त्या ज्या महेश भाऊचे आहेत नाही, त्या नंदाताईंनी दिलं थोड्या त्याच्यात, त्या सर्व मिक्स करून आणल्या.
हम्म, अच्छा. हम्म हम्म इकडे नाही बघा काय काय, हे सर्व पावटीच्या शेंगा आहेत ह्या.
हे पापडी आहेत,
हा हा सॉरी, पापडी आहेत ह्या, पापडीच्या शेंगा आहेत. आणि ह्या तुरीच्या शेंगा आहेत. चवळी पण आहे काय?
त्या पण तुरीच्या आहेत, त्या बघ त्याच्यात मिक्स केलेल्या आहेत.
अच्छा,
त्या बायानं आमच्या जवळच्या दिलेल्या.
हा,
त्या पण त्याच्यात मिक्सच सर्व करून आणल्यात. हा कढीपत्ता पण तिथला थोडासा काढून आणला, ते टाइमच नाही भेटला म्हणजे कुठे जायला.
हम्म, आणि कढीपत्ता आहे. हा म्हणजे आता ना आता सर्व ह्या पापडीच्या शेंगा असतात ना, त्या व्हायला चालू होतात. पापडी म्हणा, तुरीच्या शेंगा ना, पाव तिकडे बोऱ्याच्या साईडला भरपूर झाल्या असतील.
हा पण अजून नाही, ह्या वर्षी लेट सगळा झाला, अजून तयार नाही झाला. आता होळीला होतील मला वाटतं.
हम्म. आम्ही अंगणामध्ये ना भरपूर पापडीच्या आजीनेच लावलेल्या आहेत, त्याच्यावर झालेले आहेत ना.
हा ते पण माकडा येतात खायला.
अच्छा, त्याच्यामुळे पण ह्या मा काकीने दिले त्या.
हा त्या जवळच्या काकीने दिलेल्या.
हा, आमचे महेश काका आहेत ना, ते त्यांची वाईफ जी आहे काकी, त्या म्हणजे पा- काही ना काही भेटवस्तू त्यांची नेहमीची असते. तर त्याच्यापैकी सर्व या पापडीच्या शेंगा त्यांनी दिलेल्या आहेत. हे कुठे लावलेल्या आहे? शेतामध्ये की?
त्यांच्या शेतात आहेत वाल्याची भाजी, वाला असतं त्यांच्या बांधाना अशा पापडी घालतात.
हम्म. अच्छा, मस्त.
हा
गावच्या काही ना काही भाज्या खायलाच मजा येते. पापडी वगैरेच्या. आई आता कशामध्ये, जवळ्यामध्ये,
बघू आता घालू कशात तरी.
जवळामध्ये खायची मजा असते. बघूया. पापडीची रेसिपी पण आपण हे दाखवले ना.
हो दाखवलेली आहे.
हा, चॅनलवरती तुम्ही पाहू शकता. जवळा आणि पापडीची भाजी दाखवलेली आहे. जबरदस्त कॉम्बिनेशन असतो. हा साईडला ठेवूया आता आपण.
हा तांदळाचा पीठ आहे.
हम्म. हा इकडे ना मस्त अशी एक पिशवी भरून आईने तांदळाचं पीठ आणलेलं आहे. जात्यावरच आहे.
हो
अच्छा, हे घावणे वगैरे बनवायला बरे होतील मग.
हा
ह्याचे घावणे छान, म्हणजे जात्यावरचा जो पीठ असतो ना तांदळाचा, तो कसा असा भरभरीत असतो. त्याचे घावणे वडे पण मस्त होतात. तर हे बघूया, याचे घावणे नाश्त्याला म्हणजे बरं होतील खायला घावणे. आणि ह्या
हा घरी तांदूळ होते ते घेऊन आले मी.
हम्म हे तांदूळ आहेत, हे सर्व शेतातले तांदूळ असतात हा, गावच्या शेतातले तांदूळ आहेत. म्हणजे आम्ही म्हणजे आणतच असतो काय ना काही. मागे गोण आणलेली पूर्ण तांदळाची. कशी गावचे तांदूळ इकडे मुंबईला भेटत नाही, तर थोडेफार असले ना तर आम्ही आणतो खायला. म्हणजे कसे नॅचरली पिकवलेले असतात आपल्या स्वतःच्या शेतातले. तर हे तांदूळ आहेत त्याच्यापैकी. आणि हा काय याच्यामध्ये मोठ वजन आहे वाटतं.
हे मी ना फणसाची भाजी बनवायला हे फणस गेली संध्याकाळी दहा वाजता सहा वाजता.
कधी गेलेलीस? अरे बापरे.
<laughs> हो झाले, सुरुवात झाले म्हणजे आता या.
आणि झालं पण फणस आता. हा हे बघा, हा ना एक म्हणजे मोठा फणस ह्या भाजीसाठी लागेल ना भाजी.
हा भाजीला आणलेला आहे.
हा पूर्ण ना कवळा आहे आता. हा कसा भाजीसाठी वापरतात. आणि आता म्हणजे व्हायला चालू झाले असते. मला नव्हतं माहिती एवढा फणस म्हणजे लगेच झाला असेल काय. पण अजून हात किती झालेत फणस बघितलंस?
आहेत फणस.
किती आहेत तरी मोजलंस काय?
मोजायला तेवढा टाइम कुठे भेटलाय?
नाही ना.
नाही, मी जवळ होती ती घेतली ना आली पटकन.
पण हा, पण दरवर्षी ना पंधरा वीस तरी फणस होतात.
काय
मागच्या वर्षी बावीस की पंचवीस फणस झाले होते. तर दरवर्षी. आणि हा आमचा कसा कापा फणस आहे, ह्याचं ना एक नंबर म्हणजे गरे लागतात. आता हे कसा कच्चा आहे, फक्त भाजीसाठी आणलेला आहे. तर ह्याची भाजी बनवू बघू, वाटल्यास रेसिपी पण दाखवू टाइम भेटला तर, नाहीतर खाऊ. म्हणजे फणसाची भाजी फेवरेट आहे माझी. ही पण एक आहे.
हा पण एक आहे, हे पण एक आहे, दोन आणले.
हा, हे जे जेवढी लहान साईज कवडे असतील ना तेवढी भाजी पण म्हणजे अशी सॉफ्ट आणि खायला मस्त लागते. हा पूर्ण ह्याला चीक आहे, साईडलाच ठेवूया, नाही तर सर्व चीक वगैरे कपड्यांना लागेल.
हा
तर काकीला पण देऊ, काकीला पण भाजी बनवायला बरी होईल. नवा करायला भेटेल आता फणसाची भाजी. साईडला ठेवते.
हा थोडा कुर्दाचा पीठ आहे.
हम्म हे राहिले होते ना कोळी, तर मग ते जात्यावर दळून आणलेस. हा हे गावचे कोळीच आहेत. आणि कुळदाचा जो पिठला असतो ना एक नंबर लागतो. आता जात्यावर आईने मला वाटतं पीठ वगैरे दळलं असेल तर ते राहिलेले ते पण दळून आणले, म्हणजे खायला जबरदस्त. अजून काय झालं ना?
का नाही का
तर इकडे बघताय, हा बघा हा पूर्ण सामान बघा केवढा आणलंय. अजून एक हा इकडे हा एक फणस आहे आणि हा सामान आणलाय. तर एवढा सर्व सामान ना आपण गावावरून आई गेली होती एक दिवसासाठी, पण भरपूर सामान आणला. छान म्हणजे काही ना काही भाज्या वगैरे पण आहेत तिकडे बघा, ह्या सर्व भाज्या वगैरे आहेत. चहाची पात भेटली ह्याची मस्त. आता फणसाची भाजी आपण बनवू आणि हे पीठ वगैरे आहेत. तर एवढा सर्व सामान बघताय आईने आणलेलं आहे आणि मस्त आहे गावचा. म्हणजे कसा वाटलं एक दिवस गेलेली?
लय मजा आली. एक दिवस गेली तरी बरं वाटतं जरा.
हा माणसं भरपूर होती ना?
माणसं म्हणजे गावची बापे, बायका, मुलं, म्हणजे सगळं अख्खा गाव भरून गेलेला काय
हा आमच्या इकडे ना म्हणजे दरवर्षी वोटिंग असते ना, तो भरपूर म्हणजे मंडळी जातात.
ओटिंगला.
आणि आईची कसे गावचं सर्व वोटिंग काढायचं, तिला दरवर्षी गावालाच जायला लागतो. तर एक दिवसासाठी जाऊन येते लगेच, पण छान वाटतो. एक दिवसासाठी गेला ना तरी म्हणजे गावाला जाऊन फ्रेश वाटतो. रात्री तशीच बसली ती ना.
हो, रात्री तशीच भेटले.
हा तिकडे बघताय कोण आलंय, अवनी आलंय आणि देवांश आलाय. ए देवांश, हॅलो, हाय कर. हा मस्त आहे गेलं, दोघा पण खेळतात मस्त इकडे. अवनी कुठे गेलेली काल? बाहेर गेलेली ना आजी बरोबर गावाला गेलेली.
गावाला.
मग कधी आलीस तू?
हा
कधी आलीस?
पंधरा.
आजी आई पण गेलेली गावाला, माहित आहे ना?
हा
अरे तर आईला भेटली नाही ती.
हा
आई आली ती भेटलीच नाही आईला. हा
तुम्ही तू पण गेलेलीस गावाला? मी किती दिवस गेलेली?
मी तर आत आले, आत आलेली.
हा हा झाली.
नाही आत होत.
आईला विचार काय खावानला गावावरून.
हा
आईला विचार काय खावानला गावावरून.
का हा
हा विचार काय खावानला मला.
ना
हा
मग मला विचारा या ठुमे, आई काय खा म्हणतात काय ना विचारा या.
गावावरून खावानलाय तुला.
हा
गावावरून आंबे आणलेत आंबे.
आंबे आंबे आंबे, तू आंबे खाणार का?
हा हा.
आंबे खाणार? अरे तुला सांगते, आमच्या गावाला चल आंबे खायला, ती येत नाही काय नाही तू.
अवनीला आंबे जाम आवडत होता. आंब्याचा सीझन आला ना की ती नुसती आंबे खात राहते. तर मंडळी आई ना आता सर्व जेवणाची तयारी करते इकडे बघताय. आणि आज गावावरून खास आईने जवळ आणलेला आहे. हा बघा इकडे.
एकदम मस्त हा फ्रेश जवळा आहे.
हा गावचा जवला.
आणि हा कधी मग तू घेतला जवळा आणि बनवलास कधी लवकर?
आम्ही म्हणजे दुपारी आली ना, जवलो आली तर दुपारी मग घेतला आणि घातलं.
हा अच्छा.
म्हणलं आता कसं पोरांना जवला लय गावचा म्हणजे आम्हाला आवडतो, दुसरं काय नसलं तरी चालतं पण जवला आम्हाला लय म्हणजे आवडतो.
हा
म्हणून बोललं जवला तरी घेऊन जाऊ दे.
मग तिकडे गेलीस तेव्हा जेवण होतं ना तिकडे?
हा जेवण म्हणजे सर्वांसाठी जेवण होतं, गावच्या बायकांनी सर्व जेवण वगैरे बनवलेलं, सगळी गावची.
हा मग येताना हा जवळा भेटला.
हा येताना जवला घेऊन आले.
मच्छीवाली मावशी आलेली घरी, तर तिच्याकडून आईने हा जवळा घेतलेला आहे. आणि मस्त गावचा जवळा खायला ना भारी मजा येते हा बघा.
भारी म्हणजे गावच्या जवल्याचा सुगंधच भारी येतं.
हम्म आणि हा मस्तपैकी ना चुलीवर बनवलेला जवळा आहे. तर आता भाजी बनवायची आम्हाला गरज नाही, हा जवळा आहे त्याच्यामुळे आई भाजी नाही घालत आहे. तर काय करतेस आज?
मी आता मसुराची डाळच करते, डाळनं भात भाकरी म्हणजे.
अच्छा, डाळ आणि भात. हा भाकरी वगैरे भाजायच्यात. आणि हा जवळा आहे त्याच्यामुळे अजून काही गोष्ट लागणार नाही. तर इकडे काय काय किती मात्रामध्ये घेतलास?
मी आता इथे दोन टमाटर घेतलेले आहेत, चार पाच कढीपत्त्याची पानं, दोन बारीक छोटे कांदे घेतलेले आहेत आणि हा पाच सहा लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत,
हम्म अच्छा. हा बटाटा किती घेतलास?
एक बटाटा आणि मसूर डाळ.
अच्छा. मसुराची डाळ सर्व ना धुवून घेतलेली आहे पाण्यामध्ये. थोडा टाइम अशीच भिजत ठेवली होती, म्हणजे कशी मस्त शिजते चांगली. आणि चटणी नाही ना भेटली, म्हणजे बनवायला टाइम नसेल भेटला.
चटणी म्हणजे वाटायला टाईमच नाही भेटला. आम्ही कधी दुपारी दोन वाजता गेली, पोचली, बारा तास म्हणजे आम्हाला गाडीतच झाले, एवढी ट्रॉफिक, भरपूर ट्रॉफिक होती.
हा त्याच्यामुळे टाइम नाही भेटला आईला. ते कसं मतदानाच्या टायमाला इकडे तिकडे जायला लागतं आणि नातेवाईकांना भेटायला टाइम नाही भेटत, त्याच्यात आणखीन चटणी बनवायला टाइम कुठेच भेटेल, त्याच्यामुळे नाही चटणी नाही ते येताना आणतं.
गावात फिराय बिरायला लागतं ना, मग गावात थोडी माणसांना भेटली, मग काय चटणी बिटणी वाटायला टाईम नाही भेटला ना.
हा हम्म
आम्ही लवकर रात्री म्हणजे निघालो.
तर इकडे ना आता आपण डाळ बनवायला सुरुवात करतोय. फोडणीसाठी ना इकडे कढईमध्ये तेल घातलंय आणि राई घालून घेतोय एक चम्मच, लसूण घालतोय, कढीपत्ता एक चम्मच, जिरा घालतोय आणि कांदा घालून घ्यायचा. तर इकडे ना कांदा लसूण मस्त परतवून घेतलंय. आता टोमॅटो घालून घेतोय. आता आपला घरगुती मसाला घालून घेतोय दीड चम्मच, एक चम्मच हळद घालायची.
तर आपण आता मसुराची डाळ घालून घेतोय. त्याला व्यवस्थित तेल मिक्स केला ना तेलामध्ये की कशी डाळ पण ना चांगली शिजते. आणि मसुराच्या डाळीत ना आपल्याला वाटप बिटप काय लागत नाही, वाटप केलेला मसाला, कारण ही ना मसाल्याची पावडर असते ना तिच्यातच छान होते डाळ.
पाणी घालून ना व्यवस्थित सर्व मिक्स करून घेतोय.
बघताय आपला सर्व घालून झालेला आहे. आता हे बघा पाणी वगैरे भरपूरच घालायचं, कारण डाळ ना चांगली शिजली पाहिजे. नशी पातळ मीडियम डाळ ना मस्त मसुराची डाळ लागते. आता आपल्याला मीठ पण घालून घ्यायचं आहे. दीड चमच घालते मी.
तर मंडळी इकडे ना आता जेवायला बसलेलो आहे. आज इकडे बघताय गावावरून स्पेशल हा गावचा जवळा आणलेला आहे. इकडे डाळ आता बनवलेली आणि या ना सर्व बग्या पण आपण भाजून घेतल्या. तिकडे भाकरी आहे. आता ना सर्व बसलेले तिकडे जेवायला. आकू, दादा, तनू आहे, पप्पा आहेत तिकडे, काकी आहे इकडे, पप्पा आहे, आई आहे. काही कसं झालंय गावचा जवळा?
एक नंबर.
हा ना, गावचा जवळा खायलाच भारी.
गावचा लय भारी लागतं म्हणजे जवल्याची टेस्ट.
हा मस्त एकदम. चला या सर्वांनी जेवायला. तर मंडळी फायनली आता जेवण खाऊन झालेलं आहे. आज स्पेशल आपल्या गावावरून आईने जवळा आणला होता, गावचा स्पेशल चुलीवरचा जवळा एक नंबर झालेला आणि मस्त छान जेवण वगैरे झालेलं आहे. आणि आज आपण ना गावावरून आलेल्या सर्व भेट ओपन केल्या की काय काय सर्व गोष्टी आलेल्या आणि छान वाटलं. तर मंडळी आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया पण असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.